काल देगलूर शहरातील शासकीय विश्रामगृह येथे शिवसेना शिंदे गटात शिवसेना मागासवर्गीय विभागाचे नांदेड जिल्हाध्यक्ष मंगेश कदम यांच्या नेतृत्वाखाली अनेक युवकांनी जाहीर पक्षप्रवेश केला. तसेच यावेळी त्यांना पदेही देण्यात आली. देगलूर युवा शहर प्रमुख मागासवर्गीयपदी विजय सूर्यवंशी, उपशहर प्रमुखपदी सूरज वाघमारे, शहर सचिवपदी सचिन होनसांगडे, शहर संघटकपदी प्रदीप सूर्यवंशी यांची यावेळी निवड करण्यात आली. तसेच यावेळी शिवसेना मागासवर्गीय विभागाचे नांदेड जिल्हाध्यक्ष मंगेश कदम, बिलोलीचे तालुका प्रमुख बाबाराव रोकडे, देगलूर तालुका प्रमुख गाळप्पा अंबासंगे, महिला आघाडीच्या सावित्रीताई चप्पलवार, बिलोली मागासवर्गीय विभागाचे तालुका प्रमुख माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड, शिवसेना ओबीसी विभागाचे जिल्हा सचिव वैभव धनगे अमदापूरकर, यादव सोनकांबळे, दिलीप दुगाने यांची यावेळी उपस्थिती होती. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
नको काय चारच पाहिजे. आम्ही म्हणतो ना, शंभर पेक्षा दहाच राहा, पण संघ थांबणारे पाहिजे. उगा मोठ्या लोकांची चापलुशी करणं, वावा करणं, जी जी करणं, ते तसले काही कार्यकर्ते जमणार. आणि जवळ जवळ पद आता तुम्हाला सांगतो की बिलोलीला खूप चांगला जबरदस्त कार्यक्रम झाला, कंडोलवाडीला मोठा कार्यक्रम झाला आणि आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांचा प्रवास तुम्हाला माहितच आहे. शिवसेनेचा शाखा प्रमुख म्हणजे साध्या घरचे एक आता म्हणतात ना की रोकडे साहेबांनी सांगितल्यासारखं आयटो पासून त्यांनी काम चालू केलेलं आहे आणि आज महाराष्ट्राचे एक लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत. तुम्ही बघायला की राशन दुकानावर आतापर्यंत कोणत्या मुख्यमंत्र्यांनी शिधा पाठवला गोड दिवाळीला सांगा, ह्या मुख्यमंत्र्यांनी पाठवला. सहा डिसेंबरला डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण झालं. सहा डिसेंबरला पहिल्यांदा जर कोणी सुट्टी दिली असेल ती एकनाथ शिंदे साहेबांनी सुट्टी दिली. आतापर्यंत मुख्यमंत्र्यांना माहित नव्हतं का की मुंबईला एवढा मोठा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं महापरिनिर्वाण झालं, हजारो लाखो लोक तिथं दर्शनासाठी येतात, पण सुट्टी द्यायचं काम कोण केलं? एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. म्हणजे तळागाळातला माणूस आहे, हे झिरो पासून आज हिरो झालेला माणूस आहे. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आमच्या हिंगोलीचे खासदार हेमंतभाऊ पाटील, आमचे लोकप्रिय उत्तरचे आमदार बालाजीभाऊ कल्याणकर, आमचे जिल्हा प्रमुख आमचे रोकडे साहेब, आमचे आंबेसांगे साहेब यांच्या सर्वांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी आज शिवसेनेत आलो आणि आल्या आल्याच मला Shivsena S C S T O B C विभागाच्या जिल्हा प्रमुखाची शिंदे साहेबांनी संधी दिली. आणि मी काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेस वेळेस मी काँग्रेसचा अध्यक्ष होतो एस सीचा आता यावेळेस. तर मी त्यांना म्हणलो की बाबा शहरामध्ये तर काँग्रेसची चळवळ एस सीची चांगली मजबूत आहे, मला ग्रामीणचा अध्यक्ष करा. ग्रामीणचा अध्यक्ष त्या सोमठाण्याच्या लबडे शिकायला गेलं, पण मी चालना गेलो त्याला काय की तुम्हाला म्हणल्यासारखं धाड राहा पण ताकददार राहा, आपण पळून जाणारे माणसं नाही, कार्यकर्त्यासाठी ताकद देणारे माणसं.
आणि बोललं तसंच चालेल. जर बोललं तसंच चालणार गेलं तर आपण जीभ कापून देणारे माणसं, म्हणजे असे डुप्लिकेट माणसं नाही. त्याच्यामुळे माझा प्रवास सहा वेळेस झालेला आहे. एक दोन वेळेस ग्रामपंचायत, एक वेळेस पंचायत समिती, तीन वेळेस महानगरपालिका. ते विक्रमी लीड ना, असं छोटं मोठं लीड नाही, विक्रमी लीड. नांदेडमध्ये एक नंबरची लीड मला आली होती, नांदेडमध्ये दुसऱ्या वेळेस दोन नंबरची लीड आली होती. पंचायत समितीला तालुक्यात सगळ्यात जास्त लीड आली होती. मी खोटं बोलत नाही, वाटल्यास मी तुम्हाला डॉक्युमेंट सहित दाखवतो. आता बरेच लोक इथे आले की बाबा कोणी रिटायर झाला असेल नोकरीतून, कोणी एक उद्योग उद्योजक म्हणून यायलंय. चांगली गोष्ट आहे बाबा, त्यांनी उद्योग केला. कोणी म्हणाले मी पन्नास रुपयावर मजुरी करत होतो. चांगली गोष्ट आहे बाबा, पन्नास रुपयावर मजुरी करणारा माणूस आज मोठा झाला पाहिजे उद्योगात. चांगली गोष्ट आहे, त्याने खूप चांगली मेहनत केली, कारण स्ट्रगल करून तिथपर्यंत गेला. पण तिथपर्यंत गेल्याच्या नंतर मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की बाबा तुम्ही जेव्हा झिरोतून आल्या, तुम्ही झिरोतून येऊन हिरो झाल्या, तर तुम्ही झिरो साध्या माणसाला काय केलं ते काम दाखवा ना आधी. तुम्ही करोडपती झाल्या म्हणून करोडो रुपये येऊन आमदारकी लढता काय? पैशाच्या जोरावर आमदारकी होऊ शकते का साहेब? आम्ही पंचवीस पंचवीस सत्तावीस सत्तावीस वर्ष रक्ताचं पाणी आटवल्या. माझी बायको एक क्लास वन अधिकारी आहे, डीवायएसपी आहे. मला इथं फिरायची काय गरज आहे? माझ्याजवळ मला तितकं मी एसीत राहून बी काम करू शकतो. पण मी रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. बायकोला सांगलो एकदा तू नोकरी सोड, पण मी सोडत नाही माझं काम करणं साहेब. काय?
अठरा अठरा तास, वीस वीस तास समाजासाठी काम करायचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी काढलेलं आहे. समाजातील शेवटच्या घटकाला न्याय देण्याचं काम या ठिकाणी एकनाथरावजी शिंदे साहेब केलेलं आहे. बंधूंनो, एकनाथरावजी शिंदे साहेब सुद्धा तुमच्या आमच्यासारखे तळागाळातून काम करून एक साधा शिवसेनेचा शाखा प्रमुख.